नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या शनिवारी 8 नोव्हेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ धनगर व गणेशभाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो 55 काठेवाडी शेळ्या, 15 काठेवाडी मेंढ्या, त्याचबरोबर 80 काठेवाडी शेळींचे पिल्लं, 80 पैकी 50 पिल्ले हे चारा खाणारे आणि 30 पिल्ले हे तुम्हाला दुधाचे पाहायला भेटणार आहे आणि सोबत 15 फडकर पाठी. तर मित्रांनो, एवढी क्वांटिटी तुम्हाला, एवढी व्हरायटी तुम्हाला सोनूभाऊ धनगर यांच्या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप ऐन वेळेस पाठवतोय, कारण की गाडी उद्या येते. अचानक त्यांना संपूर्ण माल वगैरे हा जवळ 2 दिवसात भेटलेला आहे. काही सौदे रात्रीचे झालेले आहे, त्याच्यामुळे आपल्यापर्यंत काही शेळींचे जे शेळ्या आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचणार नाही. पण जेवढे काही दिवसात झालेले आहेत तेवढे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, क्वालिटी वगैरे एकच नंबर आहे, पण रात्री सौदा झाल्यामुळे ते दाखवता आलेले नाही आहेत. तरीही गाडी ही लोड झालेली, गाडी ऑन the way आहे. तर तुम्हाला तो देखील व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहे, गाडी रस्त्याला चालते असं. तर गाडी सकाळी सकाळी 6-7 वाजेपर्यंत चाळीसगावमध्ये असणार आहे, म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी ही उद्या शनिवारी 8 नोव्हेंबर 2025 रोजी येणार आहे. खूप ऐन वेळेस व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचला आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमचे ग्रुप असतील, तुमचे मित्र असतील, ज्यांना काठेवाडी शेळ्या घ्यायच्यात, तर त्यांना हा व्हिडिओ लगेच पाठवा. हे बघा मित्रांनो, या जागेवरती लोकलसाठी सगळ्या शेळ्या जमा केल्या जात आहेत. मग इथून गाडी ही भरली जाते. तुम्ही बघू शकता, ती लोकल होती, ती जी करत होती ना, ती लोकल होती, तुम्ही जी पाहिली ती. हे बघा, तर मित्रांनो, टोटल जे 80 पिल्ले, 80 पैकी 50 पिल्ले चारा खाणारे आहेत. आणि याचे तुम्हाला मी 55 शेळ्या बोललो का, 55 पूर्णच्या पूर्ण शेळ्या गाभणी आहेत. आणि जे पिल्ले आहेत ते पिल्ले 80 आहेत. तर आता तुम्ही बऱ्याच जण म्हणतात की पिल्लं मग शेळ्या गाभणी पिल्ले कुठून आल्या? तर मित्रांनो, पिल्ले वगैरेची देखील खरेदी वगैरे केलेली असते, जसं भेटेल तशी खरेदी सगळी करावी लागते मित्रांनो. आता बरेच जण पिल्ले घेऊन पण शेळी पालन करत असतात, बऱ्याच जणांना बोकड पाठी लागत असतात. तर मित्रांनो, गाडीमध्ये बोकड भरपूर आहेत, जे पिल्ल्यांमध्ये पाठी पण राहतील. तर लवकरात लवकर तुम्हाला जर पिल्ले घ्यायचे असेल तर लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. किती क्वांटिटी घेतल्यास काय दाम लागेल हे तुम्ही त्यांना विचारू शकता. शेळ्या किती घेतल्यास काय दाम लागेल हे तुम्ही त्यांना विचारू शकता. तर मित्रांनो, क्वालिटी वगैरे तुम्ही पाहू शकता, एकच नंबर शेळींची क्वालिटी आहे. अंगावरचे केस कातरले गेलेले आहेत आणि नवीन केस अंगावरती आलेले आहेत. म्हणजे जो मित्रांनो टायमिंग होता का, जे कातरलेल्या शेळ्या आपण म्हणायचो हे 15 दिवस चालतील, 15 दिवस चालतील, तर मित्रांनो तेवढा 15 दिवस पावसामुळे गाड्या बंद होत्या, म्हणून ज्या शेळ्या कातरल्या गेल्या का त्यांच्या अंगावरती परत आता नवीन केस आलेले आहेत, नवीन चमक आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला या शेळ्या घेऊन जायला काहीच हरकत नाहीये. जो काही ताण असेल, लिखा पिसा जे असतील, गोचिड वगैरे, या सगळ्या शेळींच्या मेलेल्या आहेत. आता नवीन चमक, नवीन कपडा शेळींवरती जमणार आहे आणि शेळींची तब्येत ही पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने सुधारणार आहे. तुम्ही बघू शकता शेळींची क्वालिटी, खाली गाले बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळ्या गणेश बच्चे व सोनू धनगर यांच्या गाडीमध्ये उद्याच्या तारखेला येणार आहेत. म्हणून लवकर लवकर संपर्क साधा. जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असतील तर गाडी उद्या येते. तुमचे मित्र वगैरे असतील त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ पाठवू शकतात. आज रात्री निघा, सकाळी सकाळी तुम्ही चाळीसगावमध्ये पोहोचता. सकाळी 6-7 वाजेपर्यंत गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. तुम्ही क्वालिटी एकदा बघू शकतात मित्रांनो. एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. सोबत तुम्हाला पिल्ले पण घ्यायला भेटतील. तर पिल्लांचा व्हिडिओ देखील तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पिल्ले पण पाहायला भेटणार आहेत. तिकडे काय खाता शेळ्या तुम्ही बघू शकता. याला आवी म्हणतात आमच्या भागात. आवी जे पिवळं फुल म्हणतंय का, पिवळं फुलाला आवी म्हटला जातो आवीचा. त्याच्यानंतर बोरी वगैरे खाताय शेळ्या बघा. मित्रांनो, गुजरातच्या व्हिडिओमध्ये एक लक्ष देतो की शेळ्या नेमके काय खातात हे आपल्याला पाहायला भेटत असते. हे बघा शेळ्यांची क्वालिटी वगैरे कशी, चारा वगैरे कसं काय त्या जंगलामध्ये हे पाहायला भेटतं. जंगल कसं आहे, जंगल हा खडकाळ भागाचा आहे का मुरुम भागाचा आहे, की कशी माती, काळी माती आहे की सफेद माती आहे, या गोष्टी मित्रांनो आपल्याला त्या तिकडच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतात. आता बघा पिल्ले टोटल 80 पिल्ले बरं मित्रांनो. या किती 80 पिल्ले, 50 चारा खाणारे, 30 दुधाचे पिल्ले, सगळे तुम्हाला बघायला भेटेल. बघा क्वालिटी वगैरे एकच नंबर आहे. हे बघा मित्रांनो, पिल्ले भरपूर येत आहे. तर पिल्ले घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. मित्रांनो, चाळीसगावमध्ये येऊन जे काही बाहेरचे व्यापारी आहेत ते व्यापारी चाळीसगावला येऊन पिल्ले घेऊन त्यांच्या बाजारामध्ये विकताय. आणि जर तुम्हाला हे पिल्ले शेळी पालनासाठी लागत असेल तर तुम्हाला अगदी म्हणजे चांगल्या भावात मित्रांनो तुम्हाला भेटतील पिल्ले वगैरे. हे बघा, हे चारा खाणारे पिल्ले तुम्हाला इकडे पाहायला भेटेल. पिल्लाची कानाची लेंथ बघा. हे बघा पिल्ले, टोटल 80 पिल्ले आहेत. पुन्हा एकदा एका गाडीमध्ये काय काय येत आहे, 55 गाभणी शेळ्या आहेत, 80 पिल्ले आहेत, 80 पैकी 50 पिल्ले चारा खाणारे आहेत, 30 पिल्ले हे बघा दुधाचे पिल्ले 30 आहेत. त्याच्यानंतर 15 मेंढी आहे, मेंढींची पण व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला भेटतील. 15 फडकर पाटी आहेत, पाटींचा व्हिडिओ शूट झालेला नाही आहे, रात्रीचा सौदा होता म्हणून पाटींचा व्हिडिओ शूट नाही आहे. पण जो पूर्ण जो काही लॉट आहे तो लॉट तुम्हाला गाडीमध्ये येताना दिसणार आहे, तो तुम्हाला ते बघायला भेटेल. वासरू बघा आणि पिल्ले बघा. आज मोठी शेळीचा विचार केला तर वासराला झाकून टाकेल, एवढी मोठी शेळी असते काठेवाडी. हे बघा पिल्ले वगैरे वाड्यामध्ये पिल्ले सगळे. वाडा बघा त्यांचा कसं मित्रांनो, अगदी म्हणजे बोरींचे काटे वगैरे लावलेला पारंपरिक पद्धतीने जुना वाडा. आता बघा, हे बघा मेंढ्या पाहायला भेटल्या का? तर मित्रांनो हे मेंढ्या आहेत. तो जो मागे माणूस दिसतो का तोंड बांधून, तर मित्रांनो हा माणूस एकही शेळी बसू देत नाही. बघा इथं वरती कंपार्टमेंटमध्ये पिल्ले आहेत, मेंढीचे पण कोकरू आहेत, 15 मेंढ्या आहेत, त्याच्यात काही जनलेले आहेत की गाभ ना. बघा मंगा आहे, हा एकही शेळी बसू देत नाही. शेळ्या बघा एकदम पॅक करून आणाव्या लागतात, एकही शेळी बसली कामी नाही. बसली म्हणजे पोटावर पाय जाईल किंवा सडावर पाय जाईल.
हे बघा पिल्लं, पिल्लाची क्वालिटी बघा. हा माणूस आता एवढी चांगली क्वालिटीचा माणसं किती भारी दिसतो कपडे घालून. जोपर्यंत तो चाळीसगावला पोहोचेल का, त्याची हालत मित्रांनो अशी डाऊन होऊन जाईल, एकदम खराब होऊन जाईल तो. त्याची हालत एकदम खराब होऊन जाते शेळ्या उचलून उचलून. हा मंगा आहे. आता ही गुजरातून गाडी निघालेली, गाडी सकाळी सकाळी येईल. व्हिडिओ मला केव्हा चाललेले आहेत, तुम्ही त्याचा अवतार बघा आता. हे बघा. तर मित्रांनो, गाडी उद्या येणार आहे शनिवारी 8 नोव्हेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये. सोनूभाऊ धनगर व गणेशभाऊ बच्चे यांचे मोबाईल नंबर दिलेले आहेत. शेळ्या घेण्यासाठी लवकर लवकर संपर्क साधा. धन्यवाद.